या मध्यंतरच्या काळामध्ये एक मोठा भ्रष्टाचार जिल्हा परिषदच्या प्रशासनाकडून झाल्याचे दिसून येते.
नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडगेतील जिल्हा परिषदेच्या मुलींच्या शाळेच्या जागी बांधकाम केलेल्या दुकानगाळे व शौचालयमधील भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची बेडग ग्रामपंचायतीच्या 7 सदस्यांची मागणी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले निवेदन. येथे बांधण्यात आलेले दुकानगाळे हे 5.5 मीटर रस्त्यावर अतिक्रमित असून याच दुकानगाळ्यामध्ये 5 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या शौचालय बांधकामामध्ये गिलावा करण्यात आलेला नाही. तसेच महिला साठवण टाकीही बसवण्यात आली नाही, पाण्याची टाकी बसवलेली नाही, तसेच वरती स्लॅब टाकला नाही. त्यामुळे असे काम करणाऱ्या व अतिक्रमण करणाऱ्या तसेच बांधकामासाठी लागणाऱ्या परवानग्या न घेणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे केली आहे. याबाबत बीटेनशी बोलताना कैलास पाटील म्हणाले की,
मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय धोडमिसे मॅडम यांना आज आम्ही भेटून बेडगमध्ये झालेल्या गैरप्रकाराबद्दल सविस्तर आम्ही आज त्यांच्याशी चर्चा करून बेडगमध्ये जिल्हा परिषदच्या स्वनिधीतनं जे दुकानगाळे बांधले आहेत, जे अतिक्रमित दुकानगाळे बांधले आहेत, त्या संदर्भात आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय. आज धोडमिसे मॅडम यांना मी असेल, आमचे आदरणीय अमरसिंह दादा, पद्माजी पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य तानाजीराव शिंदे, नंतर संजय पाटील, राजेश शिंदे हे सर्व आम्ही भेटून आज त्यांच्या सर्व काही गोष्टी कानावर घातल्यात. या मध्यंतरच्या काळामध्ये एक मोठा भ्रष्टाचार जिल्हा परिषदच्या प्रशासनाकडून झाल्याचे दिसून येते. 2020-22मध्ये जे जिल्हा परिषदनं 5 लाखाचा निधी शौचालयासाठी जो वितरित केला स्वनिधीतून, त्या शौचालय हे जिल्हा परिषदच्या अतिक्रमित शाळेतील बांधकामासंदर्भात झालेले होते आणि त्यावेळेला त्या 5 लाखाच्या शौचालयामध्ये अद्याप कुठल्याही पद्धतीचे कामकाज झालेलं नाही, गिलावा झालेला नाही, सेप्टिक टँक बसविलेला नाही. हा खूप मोठा भ्रष्टाचार झालेल्याचे दिसून येत आहे. हे सर्व आम्ही आता सीओ मॅडमच्या कानावर घातलेलं आहे. त्यानंतर रिबन डेव्हलपमेंट ॲक्ट अनुसार तिने जे काय बांधकाम करण्यापूर्वी परवानगी घ्यायला पाहिजे होती तीही जिल्हा परिषद प्रशासनाकडून घेण्यात आलेली नाही. त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 44 नुसार एखादा भूखंड जर वाणिज्य वापरासाठी करायचा असेल तर तत्पूर्वी मान्य उपविभागीय अधिकारी यांची परवानगी घेणे बंधनकारक जसं सामान्य माणसाला आहे, तसंच कुठल्याही शासकीय कार्यालयाचं जर कन्व्हर्जन करायचं असेल तर त्यांनासुद्धा तोच नियम आहे, तोच कायदा आहे. आपला संविधान सर्वांना एकच कायदा आहे, एकच संविधान आहे. त्यामुळं ह्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही माहितीच्या अधिकाराखाली पंचायत समितीला पत्रव्यवहार केला की तुम्ही हे बांधकाम करण्यापूर्वी तुम्ही रीतसर भूमी अभिलेखकडून मोजणी करून घेतलेली आहे का, वेगवेगळ्या नगर रचनेची परवानगी घेतलेली आहे का? तर त्यानंतर आम्हाला खुलासा असा मिळाला की कोणत्याही डिपार्टमेंटची बांधकाम करण्यापूर्वी कुठल्याही पद्धतीची परवानगी अथवा ना हरकत घेतलेली दिसून येत नाही. हा मोठा अनागोंदी कारभार जो जिल्हा परिषद प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे, त्या संदर्भात आम्ही सविस्तर आज सीओ मॅडमना भेटून कानावर घातलेलं आहे आणि याची लवकरात लवकर दखल घेऊन त्याच्यावरती योग्य कारवाई करतो अशा पद्धतीनं आश्वस्त केलेलं आहे.